नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठे मंकाळ. आज आपण आलेलो आहे एका नवीन विषयासह. त्यामध्ये कवठे मंकाळ तालुका सांगली जिल्ह्यामधील एक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. त्यामधील कुची हे गाव आहे. कुची या गावामध्ये गेले पंधरा वर्षापासून शेतकरी द्राक्ष बाग करत आहेत. परंतु या द्राक्ष बागेतून त्यांनी नफा मिळवल्यानंतर शेतकरी थोडासा सदन काय होतोय तोपर्यंत त्याला नैसर्गिक आपत्ती व कोरोनासारख्या घटनांमुळे द्राक्ष बाग ही नुकसानमध्ये शेतकऱ्यांना जावं लागलं. त्यामुळे शेतकऱ्यांना दुसरा पर्याय काही नव्हता, म्हणून आपल्या गावातील कुची गावातील सुरेश किसन फाकडे या शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीची लागवड केलेली आहे आणि ती नफ्यातही आणलेली आहे. तरी त्यांची आज आपण यशोगाथा लाईव्ह पाहणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्ते. माझे नाव सुरेश किसन फाकडे, मी कुच्चीगावचा रहिवासी आहे, कवठेमहांकाळ तालुका.
Okay okay. अ, आता आपण अ, आपल्या प्लॉटमध्ये जे आहे स्ट्रॉबेरी आपण पाहतोय इथं लावलेली. आपण अ, या स्ट्रॉबेरीची सुरुवात करण्यामागचा उद्देश काय होता किंवा ह्याच्या आधी तुमच्या रानात ज- काय अ, काय घेत होतं किंवा कसं तुमची इथे सुरुवात झाली हे जरा आम्हाला सांगा.
मी गेली तेवीस वर्षे द्राक्ष करत होतो.
ओके.
द्राक्षातून दोन हजार एकोणीसपर्यंत चांगलं उत्पन्न होतं.
हो. हां.
त्याच्यानंतर जो औषधाचा खर्च, लेबर चार्ज, याच्यातून काही नफा मिळेना, शेतकऱ्याला शिल्लक काही राहीना.
हं. हां. ओके.
त्यामुळे मी नवीन काहीतरी करायचं म्हणून महाबळेश्वरला पहिल्यांदा आम्ही तिथं मित्राच्या साह्यानं गेलो.
ओके.
आमचे मुंबईवरून आलेले इथं हे बेस ॲग्री झालेले आकाश ढेरे म्हणून आहेत, त्यांचे मित्र आहेत तिथं महाबळेश्वरला.
ओके.
आणि त्यांच्यामार्फत आम्ही तिथं महाबळेश्वरला गेल्यानंतर त्यांचं प्लॉट पाहून मग अशा काही व्हरायटी की उष्ण भागात येणाऱ्या, त्यातील एक ही व्हरायटी विंट विंटर डाऊन.
हं.
त्याच्यानंतर आम्ही स्वतः रोपं तयार केलेली ती पलीकडं एम टू असेल, नाबेल आहे, नंतर स्वीट सेन्सन आहे, अशा नवीन नवीन व्हरायट्या आहेत.
ओके. ओके.
त्याच्यातून आपल्या भागात येणाऱ्या व्हरायट्या त्याच्यापैकी आपण तीन व्हरायटी आता आपण इथं लावलेल्या आहेत.
हं. ओके.
मग त्याच्यातल्या आम्हाला वाटतात त्या आता व्हरायट्या एक स्वीट सेन्सन आणि एम टू ह्या व्हरायट्या चांगल्या आहेत टॉपच्या, भविष्यात याला स्कोप चांगला येईल.
ओके. ओके. आता त्या व्हरायटी तुम्ही तिथं महाबळेश्वरमध्ये गेला म्हणताय, मग तिथून अ, कसं काय पद्धतीनं किंवा कसं आणलं आणि कसं लावलं, लावण्याची जी प्रोसेस काय केली हे जरा आम्हाला स्पष्टमध्ये सांगा की काय म्हणजे अ, जमीन तयार करताना कसं काय करावं लागलं तुम्हाला किंवा त्यांनी काय माहिती दिली कशा पद्धतीने लावा किंवा असं काय असेल ते म्हणजे सगळं अ, व्यवस्थित आपल्याला सांगा.
हे पहिल्यांदा आम्ही गेल्या वर्षी हे आपल्या भागात येत आहे का बघायसाठी एक हजार रोपं ट्रायल बेसवर लावली होती.
ओके.
आकाश डेरे म्हणून आहे, त्यांच्याकडे लावली.
हो.
त्याचा आम्ही सगळं डेमो बघितला, उत्पन्न काय आहे, औषध काय आहे, रोग काय आहेत.
हं.
त्याच्यानंतर आम्ही हे आज दीड एकरावरती लागण केलेली.
त्याच्यात नवीन गेल्या वर्षी आम्ही विंटर डाऊन एकच लावलेलं, त्याच्यात आम्ही दोन व्हरायटी अजून ॲड केलेले आहेत. त्या ग- हे हा हे जरा आंबटमध्ये येते आणि त्या व्हरायटी जरा गोड आहेत.
ओके. ओके.
त्या व्हरायटी आम्ही दोन अवेलेबल केल्या आहेत आणि त्याच्यापासून माझा एक अंदाज आहे ह्याच्यापेक्षा त्याचं डबल नफा मिळेल त्याचा.
ओके.
आणि आज आमचं सांगली मार्केटला हे चारशे रुपये ट्रे विक्री होत्या, तिथं बागवान म्हणून आहेत त्यांच्याकडे आम्ही पाठवतोय.
आता ही जमीन जी तयार केली, तयार करताना तुम्ही बेसल डोस काय वापरला किंवा काय हे जबल किंवा अ, तयार करताना कुठली शेणखत वापरलंय का काय वापरलंय, असं काय ऑर्गॅनिक वापरले किंवा अ, काय बेसल डोसला काय तुम्ही यूज केलाय ते जरा सांगा.
ह्याच्यात तयार करताना मी नांगरट रोटर मारून पहिला शेणखत, शेणखतानंतर अ, बेसलमध्ये स्टेरामिल, सुपरफॉस्फेट आणि मायक्रोन्ट्रस, ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही, हे बेडवरती टाकून घेतलं.
हं. हां.
आणि त्याच्यानंतर जे रोपं आणली ते ड्रीप हातरून नंतर पाणी सोडून आहे ते जे बेसल टाकला त्याच्यावरती ते रोपं लागण केली. आणि त्याच्यानंतर जे गायडिंग आहे किंवा मुळी वाढणे किंवा रोपाची ग्रोथ असेल त्याच्यासाठी आम्हाला वाटार स्टेशन तिथे एक आमचे मित्र आहेत, त्यांचं कन्सल्टिंग सगळं मिळालं.
हां. हां.
आणि त्यानंतर आमचा काय अनुभव आणि त्यांचं कन्सल्टिंग यातून आम्ही इथं हे निर्माण केले.
हां. मग आता ते रोपं लावली, रोपं लावल्यानंतर एक कागदाचं कधी म्हणजे मल्चिंग कधी किती दिवसानंतर केलं?
हा, रोप रोपं लावल्यानंतर हे एक सव्वा महिना ते दीड महिन्याच्या आसपास हे परत नंतर नंतर पेपर टाकायचा असतो, दीड महिन्याच्या आसपास.
सव्वा ते दीड महिन्यानंतर. तर अ, आता तुम्ही म्हणताय रोपं आधी लावली, तर मग अ, पाण्याचं व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन अ, कसं केलं की आळवणी घेतल्या किंवा डायरेक्ट ड्रिपनं चालू केलं, हे कुठल्या पद्धतीनं तुम्ही सुरुवात केली?
हा,
आळवणीतून केली का डायरेक्ट ड्रिपद्वारे तुम्ही अ, खताची पद्धत चालू केली, त्या पद्धतीनं जरा सांगा.
रोपं लावली की दु लगेच दुसरी दिवशी एक सिम्पल आपला एक स्प्रे वरनं एम पंचेचाळीस किंवा अँट्राकॉलचा, आणि नंतर ड्रिंचिंग जे आहे ते तीन ड्रिंचिंग आहेत, ते ड्रिंचिंग घेतलेले आहेत आम्ही मुळीसाठी आणि त्याच्या ग्रोथसाठी.
हं. हां. ओके. हं. ओके. ओके. हो.
आणि नंतर जो सगळा आपला जो खतांचा डेमो आहे, म्हणजे खतांचा जे परत द्यायचे आहेत ते सगळे ड्रीपद्वारे दिलेले आहेत.
ड्रिपद्वारे दिलेलं आहे. तर अ, आता तुमची रोपं जी आणली, लावली, तर अ, पहिल्यांदा म्हणजे रोपांना काय धोका होता की अ, आपण अ, तुम्ही ज्या आळवण्या घेतल्या त्या म्हणजे आता काय मर रोग लागत असेल किंवा काय, हे जरा स्पष्ट सांगा की रोपं आल्यानंतर त्याच्यावर ताण असेल किंवा रोग येण्याचं कारण आहे, हे कशासाठी म्हणजे काय काय अ, आळवण्या तुम्ही घेतल्या कुठल्या कुठल्या धोक्यासाठी, तर ते जरा स्पष्टमध्ये जरा आम्हाला सांगा.
ह्याचं एक पहिला मुद्दा, हे रोपं आणली की जास्त दिवस ही आपण तिकडनं क्रेटमधनं आणलेली असतील, ही दोन दिवसात लागण करायला लागते.
हं. ओके. ओके.
ही चार दिवसाच्या पुढे गेली तर यात पन्नास टक्के रोपं जाण्याची शक्यता असते. हे आणली की याचं इथं पूर्वनियोजन सगळं तयारी पाहिजे. ही रोपं आणली की दोनच दिवसात याची लागण झाली पाहिजे. दोन दिवसात लागण झाली की त्याच्यानंतर स्प्रे आणि ड्रिंचिंग हे चालू व्हायला पाहिजे. पहिल्यांदा एक पंधरा दिवस कंटिन्यू ड्रिंचिंग असू द्या, रोपं याच्यावर चांगलं लक्ष द्यायला लागतंय. नंतर थोडं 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 मग मूळ एकदा सेट सेट झालं रोप आपल्या वातावरणात की परत जरा गॅप देऊन गॅप देऊन एखादा स्प्रे, खताचं नियोजन त्या हिशोबानं चालतंय.
ओके. हां.
आणि आपल्या भागात साठ दिवस सॉरी पंचेचाळीस दिवसात आपल्याला ह्याची कळी चालू झाली आणि आपण पहिला तोडा ह्याचा पन्नासाव्या दिवशी चालू केला.
हं. पहिला थोडा पन्नासाव्या दिवशी चालू केला. तर अ, आता खतं वापरताना तुम्ही अ, कुठली खतं जे आहेत ते प्रेफर करता? म्हणजे अ, इस्रायलमधील अ, म्हणजे जे वॉटर सोल्युबल म्हणताय तुम्ही किंवा इस्रायल म्हणताय, ती खतं का लिक्विड स्वरूपातील खतं जी आहेत अवेलेबल आहेत किंवा बायो फर्टिलायझरचा वापर आहे, कसा कशा पद्धतीने आपलं अ, जे टोटल नियोजन आहे ते चालतं, हे ज- ह्याबद्दल जरा एक्सप्लेन करा.
ह्याच्यात आता आपल्याकडे उपलब्ध असलेली वर स्प्रेची औषधं तर आपल्याकडे सगळे अवेलेबल आमच्या गावातच होते.
ओके.
बुरशीनाशक असेल, लाल कोळे असेल, थ्रिप्स असेल, बाकी काय असेल कीटकनाशक, ते सगळे आपल्याकडे उपलब्ध होते.
हो.
ह्याच्यानंतर जे आपण जे ड्रीपद्वारे देतोय त्याच्यातील बेचाळीस अठ्ठेचाळीस किंवा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस किंवा दहा चोपन्न दहा हे असे इथं थोडी मिळतात.
हं.
पण काही औषध असे आहेत की जेलमध्ये येतात.
ओके.
मग ते आज आता इथं द्राक्ष बागायतदारांना पण काय माहिती नाही की जेल म्हणजे काय, वैयक्तिक मलाही माहीत नव्हतं जेल म्हणजे काय.
हां. ओके. ओके.
तर ते जेलमध्ये ते ते आपली पुण्याची कंपनी आहे युमिनियन कंपनी म्हणून, त्यांच्याकडे आम्ही ऑनलाईन चेक केलं.
हां.
मग त्यांनी आम्हाला इथे गपाट साहेबांचा नंबर दिला की तुम्ही विघ्नहर्ता कृषी सेवा इथं कवठे मंकाळला तुम्हाला त्याची खतं मिळतील. मग तिथं आम्ही चौकशी केली तर ते म्हणले सध्या द्राक्ष बागायतदारांची परिस्थिती अशी आहे की दोनशे रुपयाचं खत घ्यायला त्यांची क्रेडिट नाही आणि तुम्ही डायरेक्ट हे नऊशे आठशे नऊशे रुपये किलोच कसं काय मागताय.
हं. ओके.
त्यांनी मलाच माझ्याकडे आश्चर्य झाले की बाबा तुम्ही कसं काय काय लावले तुम्ही, म्हणजे स्ट्रॉबेरी लावली असं असं.
हं, हं.
मग ते म्हणले अवेलेबल करून देतो पण वेळ लागेल.
ओके.
त्याच्यानंतर आम्ही वाठार स्टेशनवरनं तिकडनंच अवेलेबल केली. त्याच्यात मग पासष्ट दहा पासष्ट डबल झिरो अशी बऱ्यापैकी अशी वेगवेगळ्या प्रकारची आपल्याकडं युनियन कंपनीची जेलमधली आणि त्याचं रिझल्ट चांगली असलेली अशी आम्ही तिकडनं एक आठ दहा हजारची एकदमच
हं. ओके.
औषध आणली, फर्टिलायझर, आणि ते त्या पद्धतीने आम्ही सोडतोय.
ओके. आता मला एक विचारायचं आहे, अ, ह्यावर मुख्य रोग जे आहेत ते म्हणजे सुरुवातीला लागणीपासून ते पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत जे जास्त धोकादायक रोग जे आहेत ते जरा त्याबद्दल जरा सांगा. कोणते कोणते रोग आहेत ते सांगा.
ह्याच्यात एक ह्याची लागण जी आहे ते सप्टेंबर महिन्यात जर केली तर ह्याचा एक धोका आहे, जेवढं तुम्ही अगोदर लावाल तेवढं उत्पन्न लवकर चालू होईल.
ओके. ओके.
पण ह्याचा एक धोका आहे की जी मर ते ह्या विंटरला जादा होते, बाकीच्या वराट्यांना कमी आहे, होतच नाही म्हटलं तरी चालेल.
हं. ओके.
मग ह्या विंटरला फक्त मर होते, त्याच्यासाठी आम्ही आठ टक्के रोडोमिल सिस्टमिक पद्धतीनं ड्रिंक ड्रीपमधनं किंवा मग सुडो बे मिलायस्टीन हे बुरशी खाणारे, मग ते एक प्रकारे दावण्यातलाच प्रकार आहे.
ओके. ओके. हं. हं.
ते वातावरणाच्या टेम्परेचरनुसार ती मर झाडं जातात.
हां. मग मला एक विचारायचं आहे, तुमचं अ, आता जो केमिकल तुम्ही नाव घेतलं, अ, जे आठ टक्केवालं आणि मायक्रोबेलमध्ये सुडो आणि मेलॅस्टिनचं पण नाव घेतलं, मग तुम्हाला काय फरक काय जाणवला का की केमिकल वापरल्यानंतर किंवा मायक्रोबेल वापरल्या ह्यातला बेटर कुठला ऑप्शन वाटला तुम्हाला की मर रोगाच्या नियंत्रणासाठी तुम्हाला?
हां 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 फरक आहे. कसं आहे, जे आम्हाला जे रोडोमिल त्यांनी सांगितलेलं त्याच्यापेक्षा डायरेक्ट जर क्विक ॲक्शन असेल तर सुडोमिलास्टिन किंवा हे जे हे आहे हे लगेच बुरशी खाल्ल्यामुळं ते हे जे झाड जाण्याचा प्रकार जो आहे ते मुळी मुळीवर बुरशी वाढण्याचा प्रकार आहे आणि ते बुरशी खाण्यासाठी आम्हाला सुडोमिलास्टिनचा रिझल्ट चांगला वाटतो.
हां. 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 ओके ओके ओके. अ, आता जे आहेत ते आता आपला रोगाचा जो शिक्षण आहे तो पूर्ण झालेला आहे.
हां,
आता आपण अ, किडीबद्दल काय सांगाल किंवा ज्या मोस्ट धोकादायक किडी आहेत आपल्या या स्ट्रॉबेरीसाठी त्या जरा एक्सप्लेन करा.
ह्याची लागण केल्यानंतर पहिलं एक शेतकऱ्यांना बारीक लक्ष द्यायला लागतंय. लष्कर आळीचा एक प्रादुर्भाव ह्याच्यावर चांगला होतो आणि तो कोंबा डायरेक्ट लष्कर आळी होत्या आणि ते कोंबाद्वारे खाली त्या जो गड्डा आहे तेच पोखरत आहे आणि ते जर नाही लक्ष दिलं तर बऱ्यापैकी त्याचं नुकसान होतंय.
ओके. हां. म्हणजे ते रोपं नवीन लावल्यानंतर पहिल्या टप्प्यात.
हा, मग ला लागण झाल्यानंतर एक आठ दहा दिवसात तो लष्कर आळीचा प्रादुर्भाव जाणवतोय शंभर टक्के.
ओके.
आणि लष्कर आळीसाठी मग आम्ही डेलिगेट असेल मग हे उपलब्ध असणारे हे ह्याच्यानुसार ते आळी मारतो.
आणि जे आता त्याच्यानंतर ज्या अवस्थेत जसं फ- फुलोरा आवला किंवा तुमचे फळ लागण सेटिंग झाली, त्याच्यानंतर कोणत्या किडी तुम्हाला जास्त हे वाटतात, महत्वाच्या वाटतात तुमच्या इकॉनॉमिक दृष्टीने?
हा, महत्वाच्या ह्याच्यात एक थ्रिप्स आणि बुरशी आणि लाल कोळी हे तीनच
हं. ओके. थ्रिप्स आणि अ, फळ पोखणाऱ्या अळी वगैरे काय तसलं काय प्रॉब्लेम किरकोळमध्ये?
हाय, पण किरकोळ ते फळ पोखरणारे आहे, आळी आहे, पण किरकोळ आहे ते.
ओके. ओके.
आणि ह्याच्यातून मग आता सध्या बेनिफिट चांगला आहे, पण भविष्यात जर आता पुढं आम्ही लागण करणार असेल तर हे विंटर म्हणजे जास्त टेम्परेचरला हे आम्ही रद्द करून आम्हाला आता स्वीट सेन्सन असेल किंवा एमटो असेल ह्या व्हरायटी चांगली आणि त्याची फळं पण चांगली आणि मुंबई मार्केट चांगलं आहे.
ओके. हं.
त्याला अर्ध्या किलोचं पॅकेट जवळजवळ एक दोनशे रुपये किलोच्या आसपास जाते वाशी मार्केट.
आता मला एक विचारायचं आहे की तुम्ही जे बायोस्टिमुलंट आहेत किंवा जैव उत्तेजक आहेत त्याचा काही वापर करता का पी जी आरचा, जसं तुम्ही द्राक्षात वगैरे वापरले असतील बऱ्याच प्रमाणात?
हां, पी जी आर आहे ना, याला हे अमिनो ॲसिड फोल्विक ॲसिडची गरज आहे कळी निघायला, पी जी आर वापरावं लागतंय.
ओके.
पण द्राक्षाच्या पाच पाच टक्के द्राक्षाला दहा औषध लागली तर ह्याला एक एक टक्का म्हणजे त्यातला, हा अशा हिशोबाने.
एक टक्के. ओके. एक टक्के. बरं, मला एक विचारायचं आहे, आता ही टेम्परेचर व्हॅरिएशन चालू आहे. आता अ, महाबळेश्वरमध्ये टेम्परेचर एकदम डाऊन असतं, तिथं ती व्यवस्थित येतात.
हां
आता तुम्ही आपल्या भागातील अ, बऱ्यापैकी रोपं तुम्ही इथं सिलेक्ट करून लावलेली आहेत. तर टेम्परेचरचं काय व्हेरिएशन किंवा टेम्परेचरचा काय इफेक्ट, आपल्या टेम्परेचरचा तिथल्या टेम्परेचरचा जो फरक आहे त्याचा फरक आपल्या इथं लावलेल्यावर जे अ, तुम्ही ज्या व्हरायटी लावल्यात त्याच्यावर काय इम्पॅक्ट पडतोय का, किंवा आपल्याकडे जर टेम्परेचर वाढलं किंवा कमी झालं त्याचा कसा इम्पॅक्ट फुलं तयार होण्यावर, सेटिंगवर असा परिणाम होतो, त्याबद्दल सांगा जरा.
हां बरोबर आहे. ह्याच्यात एक आहे परिणाम आम्हाला जाणवलेला गेल्या वर्षी आणि आता आपण ट्रायल घेतलो त्याच्यात पण पाऊस पडलेला अवकाळी नोव्हेंबर महिन्यात, आणि यंदाही आपलं वातावरण जरा मागल्या महिन्यात पाऊस झाला.
हं. ओके.
पाऊस झाल्यानंतर जी कळी जे स्पीड आहे त्याचं ते पाऊस झाला की कमी येतं आणि नंतर मग ते सगळं पावसाचं दव वगैरे पडायचं कमी झालं आणि थंडी रेग्युलर वातावरण झालं परत आणि आहे असं कळीला, म्हणजे त्याचा असा काही नाही नुकसान, फक्त कळी निघायवर नुकसान, म्हणजे त्याचं आपलं जे उत्पन्न आहे ते थोडं घटतंय, पण द्राक्षासारखं नाही की तयार केलंय आणि पूर्ण नासून गेले असा काय विषय नाही.
हं. अ, आणि एक विचारायचं आहे की आता तुम्ही जेव्हा रोपं आणत होता त्यावेळी तिथं ते त्यांनी काही सांगितले की असे एवढं टेम्परेचरला हे व्यवस्थित काम करेल किंवा ह्याच्या खाली व्यवस्थित काम करेल, त्याच्यावर व्यवस्थित काम करणार नाही?
ह्याच्याकडे एकच आहे, आपल्याकडं त्यांच्याकडं एप्रिलपर्यंत महाबळेश्वरला कसं होतंय एप्रिलपर्यंत थंड थंडीचं वातावरण असतंय आणि आपल्याकडं मार्च एंडपर्यंत थंडीचं वातावरण, मग त्यांच्याकडे एक महिना जादा थंड राहते, त्याच्यामुळे त्यांच्याकडे एक महिना जादा उत्पन्न निघतंय.
ओके. ओके. ओके.
आपल्याकडे एक महिना क्लोज होईल, जरा लवकर सीझन संपल आपला, एवढाच एवढाच डिफेक्ट आहे आपला आणि त्यांचा.
ओके. आता तुम्ही ही लागण केल्या ते कुठल्या महिन्यात केल्या?
ह्याची लागण आम्ही सतरा सप्टेंबर
सप्टेंबर महिन्यात केल्या. मग अ, ह्याचं पहिलं जे फुल येतंय किती दिवसात येतंय?
पंचेचाळीस दिवसात चालू होतंय आणि ते सहा ते सात दिवसात त्याचं फळ तयार होऊन विक्रीला उपलब्ध होतं.
पंचवीस म्हणजे दीड महिन्यात, म्हणजे हं, म्हणजे दीड महिन्यात अ, फुल येते. मग अ, कधी असं तुम्हाला आता हे कितवं पीक आहे तुमचं? हे
हे आता तसं आम्ही डेमो गेल्या वर्षी एक चार गुंठ केलेला, त्याच्यावर हे आता आपलं पहिलं म्हणजे पहिलंच पहिलंच.
हां, हां. मग तसं पहिलंच पीक असेल. ओके. जसं काय तुम्ही माहिती घेतल्या की टेम्परेचर जर वाढलं तर फुलं लागण्यास अ, विलंब होऊ शकतो किंवा काय असं?
ह्याच्यात एकच आहे, विंटरला पंचेचाळीस दिवसात म्हणजे फुलकळी येते आणि स्वीट सेन्सन आणि एमटो आहे त्याला एक पंचावन्न दिवस लागते, दहा दिवस लेट, दहा दिवस लेट येते त्याला, एवढाच फक्त याचा.
हं. ओके. हं. ओके. ओके. मग आता अजून एक विचारायचं की आता बऱ्यापैकी आपण ह्या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी आपल्या इथं सेटिंग झालेलं आहे. मग आता सेटिंगचा जो तोडा आहे तो किती दिवसात किंवा कसं तोडायला लागतं?
हा ह्याचं एक दिवस आड ह्याला तोडणी करायलाच लागते, नाहीतर एक चार दिवस फळ ठेवलंय असं नाही, ह्याला मार्केट कंटिन्यू ठेवायला लागते, याला गॅप देऊन नाही चालत.
हं. हं, हं.
एक चार दिवसांनी तोड तोडणी करूया असं नाही चालत त्याला, आलं की एक दिवसाआड तोडायलाच लागतं.
मग आता तोडलेलं जर फळ आहे, जर समजा मार्केटचं एखादे काय प्रॉब्लेम आला, एखाद दिवस लेट झाला तोडल्यानंतरच्या अवस्थेत, तिथं काय इम्पॅक्ट पडतो का फळाच्या क्वालिटीवर, शेल्फ लाईफ?
हा एखादा दिवस हे फळ ऍडजस्ट होतंय, पण दोन दिवस नाही होत ऍडजस्ट, एक दिवस ऍडजस्ट होतंय.
ओके. ओके.
आम्ही केलंय पण.
मग अ, तुम्ही जे आता म्हणताय तुम्ही केलंय ते म्हणजे मार्केटला एक दिवस लेट झाला, मग ते कुठल्या कंडिशनमध्ये तुम्ही फळं ठेवली, काय झाकून ठेवली किंवा काय थंड आता?
हा नाही, आपल्या नॅचरली नॅचरली हवेला ते जे पनेट येतंय ते पनेट फक्त ट्रेमध्ये नाही टाकता नॅचरली आपल्या संध्याकाळी ह्या ह्या हवेला थंड हवेला ठेवून सोडायचं.
हं. हां. ओके. मग आणि अ, तुम्ही थंड हवेला आता संध्याकाळी ठेवलं, मग दुप अ, दुपारचे जे अ, ओके.
हा सकाळी पॅक करायचं, सकाळी पॅक करायचं आणि परत सावलीला ठेवायचं.
पण अ, तोडताय कधी सकाळी का?
आमचं कसं आहे, सांगली मार्केट असेल तर संध्याकाळी आम्ही तोडतोय आणि सकाळी नेतोय.
ओके. ओके.
आणि आता कसं आमचं जाग्यावरनं चालू आहे, तर जाग्यावरनं इथं आता हैदराबादवाली नेते, मग आम्ही सकाळी तोडतोय तोडतोय ते लगेच रोडला इथं नेऊन देतोय, ती हे होते.
हं. हां, ओके. Okay, okay. मग आता जर म्हटलं तर ह्याला दर कसा काय तुम्हाला मिळतोय किंवा अ, आजपर्यंत तुम्ही जो खर्च घातलाय, किती साधारणतः लागवडीपासून तुमचं पहिलं फळ हातात येईपर्यंत तुमचा किती खर्च गेलाय आणि तुम्ही आता किती तोडे झालेत आणि तुम्हाला किती रिटर्न आतापर्यंत भेटलेत, याबद्दल जरा अ, सांगा.
आता ह्याचं आज मी सांगतो तुम्हाला, आज तारीख आहे एक एक डिसेंबर. आज आपला प्लॉट लागण होऊन मला माझ्या हिशोबाने सत्तर ते पंच्याहत्तर दिवस झालेले आहेत.
ओके.
चालू झाल्यापासून आत्ता आपल्याला ह्याचं सत्तर हजार रुपये एकरी मिळालेले आहेत रिटर्न, आणि आपला खर्च गेलाय
ओके. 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 हं.
रोपासह सगळा दोन लाख रुपये एकरी खर्च आलाय आपला.
हं. एकरी दोन लाख.
रोपासह फर्टिलायझर असेल, तुमचं लेबर असेल, मग ते मल्चिंग पेपर आला, ड्रीप आले, शेणखत आलं, जे काय गेलाय तो दोन लाखाच्या वरती गेलाय.
हं. हं.
मग आता माझं एक टार्गेट काय आहे की डिसे आता इथून पुढं आपले एक सत्तर हजार रुपये रिटर्न आले आहेत दोन लाखातलं.
ओके. हां.
आम्ही जो पहिल्यांदा इथं सांगलीला अनिस बागवान म्हणून आहे, ते स्ट्रॉबेरीचं एक्स्ट्रा काम करतात, त्यांच्यावर पाठवत होतो.
ओके.
त्यांनी आम्हाला पहिल्या स्टार्टिंगला दीड किलोचा ट्रे साडेचारशे रुपयेनं रेट दिला त्यांनी थोडे दिवस, त्याच्यानंतर आम्हाला चारशेनं दिला, काय साडेतीनशेनं ते कंटिन्यू देतातच.
हं. हं. हं, हं.
मग आम्हाला जागेवर इथून मग ते टोल नाका हे वाहतूक परवडत नाही, आम्ही जागेवर चालू केलं.
हां. ओके.
पण हा जो खर्च आहे माझ्या हिशोबाने आता आपलं सत्तर माघारी मिळाले आहेत, दोन लाख रुपये धरून चला, तर राहिलेत आपली एकतीस.
हं. हां. हं.
ह्या पुढच्या ह्या डिसेंबरमध्ये एकतीस आपलं शंभर टक्के कव्हर होणार आताच्या चालू रोटेशनवर मला गॅरंटी आहे.
डिसेंबर महिन्यामध्ये. ओके. हां.
त्याच्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हा आपला नफ्यात राहील.
हं. ओके.
म्हणजे ते टार्गेट तुम्ही ठेवून अ, आता चालू आहे.
हां,
मग अ, आप- हे आता जी चर्चा झाली हे सोडून अ, काय चॅलेंजेस तुम्हाला आले का किंवा काय आव्हानं आली का तुम्हाला अ, ही शेती करताना? किंवा कारण नवीनच पीक आपण इथं आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यात असं दुष्काळी भागात इंट्रोड्यूस तुम्ही केले आणि पहिल्यांदाच एवढी मोठी रिस्क घेऊन हे पीक लावले, तुम्हाला या व्यतिरिक्त काय चॅलेंजेस आले असतील तर तुम्ही ते अ, सांगा.
या व्यतिरिक्त आम्ही जे मदर आणले इटलीवरनं, आम्हा महाबळेश्वरला एक संस्था, तीन संस्था आहेत, त्या संस्था मदर प्लॅन मागवतात महाबळेश्वरला आणि त्यांच्याकडून आम्ही अवेलेबल केल्या.
हं, हं. ओके.
त्या मदरचं आम्हाला गायडिंग न मिळाल्यामुळं त्यातले पाचशे मदर आमचे खराब झाले.
ओके.
मग ते आम्हाला एक मदर पन्नास रुपयांनी पडल्याला, तो पूर्ण आमचा प्लॉट गेला.
ओके.
त्याच्यानंतर आम्ही काही बंद केलं नाही.
हं, हं.
त्यानंतर एम टूची मदर मागवली, ते आम्हाला अठ्ठेचाळीस रुपयाला एक मदर, ते पाचशे मागवले.
ओके. हां.
आणि त्याच्यापासून सक्सेस म्हणजे सक्सेसच केलं की ही रोपं आम्ही तयार केली.
तुम्ही वैयक्तिक तयार केलेले आहेत. ओके.
आणि तुमचं वाई असेल, वाईच्या रोपांच्यापेक्षा आम्ही स्टँडर्ड रोपं तयार केलेली.
हं, हं. Okay, okay. अ, आता हे आता सेटिंग अवस्थेत आपला जो प्लॉट आहे तो आहे. आता जी बुरशीनाशक तुम्ही वापरताय बऱ्यापैकी म्हणताय तुम्ही केमिकलमध्ये पण वापरताय, बायोलॉजिकल्समध्ये पण वापरताय. तर अ, आता फळ सेटिंग झाल्यानंतर तुम्ही जर केमिकल किंवा पावडरयुक्त जर बुरशीनाशक वापरली तर त्याच्या डागाचा किंवा काय इफेक्ट तुमच्या मार्केट रेटवर किंवा मार्केटवर काय होतोय का, ह्याची काय चौकशी तुम्ही केल्या का? काय अ, काय त्याबद्दल काय सांगा?
नाही, ह्याच्यात जे औषधाचे प्रमाण आहेत ते लक्ष द्यायला लागतंय, कारण जर जादा झालं तर क्रॉचिंग येणे किंवा म्हणजे क्रॉचिंगचा हा पहिला मुद्दा आहे आणि क्रॉचिंग आलं तर मार्केटला फळावर ते परिणाम होणार शंभर टक्के.
हं. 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 हां. आता अ, जे आता पावडरयुक्त बुरशीनाशक आहेत, जसं मँकोझेब आहे, तसं अ, ती बुरशीनाशकाचं जर कॅप्टन आहे, अ, ती बुरशीनाशकं जर वापरली इथं तर अ, त्याचे जे पावडरयुक्त जे अ, काय राहणार आहेत रेसिड्यू, त्याचा इम्पॅक्ट तो मार्केटवर काय अ, जाणवतोय का किंवा जाणवलाय का?
हा बरोबर.
मग ते ते टॅकल करण्यासाठी तुम्ही काय करू शकता हे जरा.
हा, त्याचा इन त्याचा इम्पॅक्ट शंभर टक्के जाणवतोय, पण त्याचं प्रमाण जर व्यवस्थित ठेवलं तर काही अडचण येत नाही.
हं. हां.
त्याचं प्रमाण वाढलं तर शंभर टक्के ते फळावर डाग उठणार, मग ते मार्केटमध्ये ते व्यवस्थित चमक आहे ते राहत नाही त्याची फळाची.
नाही. Okay, okay. बरं, आता तुमचं टार्गेट काय? आता तुमचं टोटल क्षेत्र किती आणि तुमचं अ, पुढचा काय प्लॅन आहे याबद्दल जरा सांगा.
आता आमचं एकूण रोपं चौदा हजाराच्या आसपास आहेत एकरी, एक एकर आहे आमचं टार्गेट.
हं.
माझं टार्गेट आहे आमचं गेलेले एक लाख दोन सव्वा दोन लाख रुपये जाऊन म्हणजे ते उत्पन्न येऊन त्याच्यानंतर आम्हाला एक शिल्लक एक चार ते पाच लाख रुपये राहतील असा एक अंदाज आहे एक एकरामध्ये.
हं. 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 आता अ, तुमचं आता एवढं लावलंय, भविष्यात ह्याच्यापेक्षा वाढवायचं आहे का याच्यावरच थोड्या एक दोन चार वर्ष याच्यावरच चांगलं काम करायचं हे प्लॅन आहे?
नाही, भविष्यात हे वाढवणार. आता हे पूर्ण सीझनचं आम्ही काय टार्गेट होतंय बघून फक्त आम्ही हे विंटर जे आहे उष्ण वातावरणात येणारं, हे आम्हाला ह्याच्या जरा मर आणि ह्याचं जे नियोजन आहे हे आम्हाला जरा योग्य वाटत नाही.
हां. हं. हं. ओके.
त्यामुळे आम्ही ह्या दुसऱ्या व्हरायटी आहेत ज्या महाबळेश्वरलाच येतात, इकडे ह्या भागात विंटर काय काय ठिकाणी केल्या, पंढरपूरमध्ये शेटफळ असेल किंवा तुमचं बीडला, तुमचं उस्मानाबाद, तिथं हे विंटर केलं जातंय.
हं, हं. हां. हां. हं. ओके. हं, हं.
पण हे एमटो आणि स्वीट सॅन्सन किंवा मोरानो, नाबेला ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या व्हरायटी आपल्याकडे येतात, ह्या ह्या भागात कोणी अजून ट्राय केलं नाही.
हं. हं.
हे पहिले पहिल्यांदा आपणच ट्राय केले.
तुम्ही रिस्क घेऊन तुमच्या तुमच्या ह्याच्यावर ट्राय केलेत आणि त्याला बऱ्यापैकी या ठिकाणी सक्सेस हा हे तो मिळालेला दिसतोय.
हा, पहिल्यांदा ट्राय केले, स शंभर टक्के सक्सेस झाले.
मग अ, तुम्ही आता अ, इथं आहे तर अ, नवीन जे लागवड करणार आहेत किंवा तुमच्यावर कोण इन्स्पायर जर होणार आहेत तर त्यांना काही सल्ला द्याल किंवा अ, काय हे दे- सांगाल? तुम्हाला शेतकऱ्यांना सल्ला द्यायचा म्हटलं तर काय द्याल? म्हणजे आपल्यासारख्या दुष्काळी भागात पट्ट्यात आता अ, सांगोला आहे, आटपाडी तुम्ही नावं घेतलं, शेटफळ नाव घेतलं, त्या बऱ्यापैकी शे- आता दुष्काळी परिस्थितीत जी पिकं आहेत त्याला आता लोक बऱ्यापैकी हे झालेत. जर त्यांनी जर सजेशन म्हणजे त्यांनी जर अ, हे पीक निवडायचं म्हटलं तर ते करू शकतील का नाही?
हे द्राक्ष करणाऱ्याला काहीच अवघड नाही पीक करायला, कारण त्यांना सगळं त्यातलं तुमचं औषधाची किंवा खतांची सगळी माहिती असते.
ओके. हं. ओके.
आणि हे करायला माझं तर मत आहे ज्यांची शेती थोडी आहे त्यांनी तर हे पीक करणं गरजेचं आहे, कारण लेबर त्यांचे वाचतात.
हं. हो. ओके.
ज्यांची शेती कमी आहे त्यांच्या घरात काय थोडी माणसं असतील ती घरच्या घरी करू शकतात आणि त्यांचं त्यांना रोजच्या रोज त्यांचं डेली उत्पन्न चालू होतं याच्यापासून.
ओके.
तसं द्राक्षातून डेली उत्पन्न नाही, वार्षिक उत्पन्न आहे. आणि ह्याचं चार ते पाच महिने डेली चालू होतंय. बाबा तुमचं चार हजार होत्यात, पाच हजार एक दिवस आड तुम्हाला त्याचं बेनिफिट मिळून जाईल.
ओके. तर अ,
आणि आपल्या ह्या भागात जर कोणी वाढवणार असेल तर आपण त्याला सहकार्य करू, गायडन्स करू आणि शंभर टक्के सक्सेस होते.
हं. ओके.
त्यामुळे डेअरिंग करायला काय अडचण नाही.
ओके. धन्यवाद. आपण अ, आपल्या प्लॉटमधील जे काही आहे ते पूर्णपणे आम्हाला सविस्तरपणे माहिती दिली त्याबद्दल आभारी आहे. तर अ, आपल्याला आजच्या व्हिडिओसाठी जे सहकार्य लाभलेले आहेत श्रीयुत मोहन पाटीलजी, कुच्ची, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, ते आपल्याशी एका संस्थेद्वारे जोडले गेलेले आहेत. त्याबद्दल अ, मोहनजी आपल्याला थोडी माहिती देतील. नमस्कार.
नमस्कार, मी मोहन पाटील, राहणार कुच्ची, कृषी मित्र या कुच्ची गावचा आहे.
हां.
तर आमची एक next step farmer producer company आम्ही स्थापन केलेली आहे आणि त्यामध्ये सुरेश किसन फाकडे हे संचालक आहेत आणि एक आमचा बचत गट आहे तो जो की धर्मवीर संभाजीराजे फळबाग स्वयंसहायता गट हा आम्ही कृषी विभागाला जोडलेला आहे.
ओके.
मग अ, त्यामध्ये अ, सुरेश फाकडे हे प्रगतशील द्राक्ष बागायतदार. मग यांनी अ, एक गेल्या वर्षी डेमो घेतला होता एक हजार रोपांचा स्ट्रॉबेरीचा.
ओके.
मग ते आमच्या बचत गटामार्फत असल्यामुळं मार्फत की त्यांनी सांगितले की स्ट्रॉबेरी लावून हे करावं. तर आज त्यांनी एक एकर स्ट्रॉबेरी लावले, एम टू ही अशा नवीन नवीन व्हरायटी प्रयोग घेतलेले आहेत आणि त्या प्रयोगाच्या मार्फत तिने आज सक्सेस करून दाखवलं आहे की स्ट्रॉबेरी आपल्या ह्या दुष्काळी भागात कुच्ची यासारख्या खेड्यागावात येत्या आणि त्याच्यासाठी मंडल कृषी अधिकारी Vishal Pawar साहेब यांचंही मोलाचं सहकार्य लाभले, त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले. आणि हा आमच्या ह्या जो बचत गट आहे, पुरुष बचत गट आणि नेक्स्ट फार्मर प्रोड्युसर कंपनी यांच्यामार्फत आम्ही विक्री व्यवस्थापन पण चालू केलेले आहे. आणि हे करत असताना आणि अ, सुरेश फाकडे यांनी अत्यंत कष्टाने आणि मेहनतीने ही जी धाडस दाखवले दुष्काळी भागातलं, ही अलौकिक आहे.
ओके, धन्यवाद. आपल्या जो व्हिडिओ आहे यूट्यूब चॅनल त्याच्यासाठी आपल्याला मदत आपण किंवा आपल्याला सपोर्ट जे केलेला आहे त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.